या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय हनुमंतदादा जगदाळे, सन्माननीय सुनील जगदाळे आपले या ठिकाणी.
महाराष्ट्राचे कोकण विकास खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष माननीय नामदार महेश दादा शिंदे साहेब यांचं आगमन हे या ठिकाणी होत आहे. गोळे परिवाराच्या वतीने साहेबांचे सहर्ष स्वागत. साहेबांच्या समवेत या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित सर्वांचे मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो.
आईच्या गावात पावसाच्या
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण साहेबांचं स्वागत करायचं आहे.
हे लाईट घालव की.
माननीय नामदार महेश दादा शिंदे साहेब यांचं आगमन हे व्यासपीठावर होत आहे. गोळेवाडीचं नेतृत्व गोळेवाडीचं माजी सरपंच सतीश बापू गोळे. निश्चितपणे सर्व गोळेवाडीवासियांच्या दृष्टीने ही आनंदाची गोष्ट आहे. साहेब, पहिली गोळेवाडी आणि सुलतानवाडी ग्रामपंचायत वेगळी नव्हती, कोरेगावच्याच ग्रामपंचायतीमध्ये होतो. पण त्याच्यानंतर कोरेगावमध्ये विकास कामाचा धडाका हा प्रचंड वेगाने सुरू आहे आणि त्याच्यामध्ये गोळेवाडी ही शॅडो सिटी कोरेगावची असेल असं आपण जाहीर केलंय.
पावणे आठ.
सांगला रे सांगला. जय जय शिवराय. बापूंना उदंड आयुर आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या बापूंच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित. राजांनी देखील आशीर्वाद दिलाय. पाऊस मगाशी पडत होता, आता पाऊस थांबलेला आहे. तर वरुण राजांचा देखील आशीर्वाद बापूंच्या पाठीशी आहे. साहेबांचा देखील आशीर्वाद असाच बापूंच्या पाठीशी राहो ही सदिच्छा व्यक्त करतो.
आमच्या सगळ्यांचे सहकारी आणि गोळेवाडीचे नेते सतीश बापूंच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमंत भाऊ श्रीमंत दादा झांजुर्णे, आता भाऊ तोंडात आले बघा, जयंत शेठ बहुवा, कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, नगरसेवक जयवंत पवार, नगरसेवक आमचे राहुलदादा बर्गे, शेतकऱ्यांचे नेते धर्माप्पा जगदाळे, आमचे कुमठ्याचे नेते हनुमंतराव जगदाळे, सुधीर तात्या जगदाळे, आमचे रमेशप्पा माने आणि सतीश बापूंवरती प्रेम करणारे सर्वच मान्यवर, या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध गावातून आलेले सर्व मान्यवर, त्यातल्या त्यात कुमठ्याचे आणि संसदेचे आमचे मधुतात्या असतील, उमेशप्पा असतील, वडाच्या वाडीचे आमचे माजी सरपंच असतील अजितराव, सर्वच मान्यवर.
आवाज कमी आहे जरा, चालू ठेव.
आम्ही पाहिलेले बापू फार वर्षापूर्वी पहिल्यांदा बापू इथे येण्याचा माझा योग आला होता, ज्यावेळेला मी आमदार सुद्धा नव्हतो, जिल्हा परिषद सदस्य होतो. आमच्या भावाचे तुम्ही मित्र, मोहन गाडगेंचे तुम्ही जवळचे मित्र, त्यावेळेपासून तुम्हाला पाहतोय. अत्यंत सुस्वभावी, शांत, संयमी नेतृत्व, कधीही कुणाला दुखवणार नाही, वाईट बोलणार नाही आणि सदैव गाव, माझं गाव कसं चांगलं होईल या एका चिंतेत असणारं हे व्यक्तिमत्व. आज गावामध्ये कोणी वाकडं बोललं, वाईट बोललं तर कोणालाही न रुजता प्रत्येकाला स्वतःच्या कुटुंबातला असल्यासारखं वागवणारे हे व्यक्तिमत्व. आता प्रत्येक गावामध्ये आम्ही जातो, गावचे प्रमुख बघतो, पण त्यातलं आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे सतीश बापू आहे. आणि आज त्यांच्यामुळंच आज आम्ही गोळेवाडीचा एवढा विकास करू शकतोय. गोळेवाडीच्या सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी ताकद लावली, या ठिकाणी ग्रामपंचायत ताब्यात दिली. आज गोळेवाडीचे रस्ते, पूर्वीचे रस्ते आणि आत्ताचे रस्ते हा फार मोठा तफावत आपल्या लक्षात येईल. आज एक कोटीचा कॉन्क्रीटचा रस्ता या ठिकाणी पूर्ण झाला, चार कोटीच्या रस्त्याचं काम चालू आहे. संपूर्ण गावामध्ये कॉन्क्रिटीकरण आणि अंडरग्राऊंड गटर या पद्धतीचं काम चालू आहे. पण त्याच्याबरोबर सगळ्यात मोठं त्यांच्या कारकिर्दीमध्ये झालेलं गोळेवाडीचं काम म्हणजे पाणी पुरवठ्याची योजना. आज गोळेवाडी गाव कोरेगाव शहराच्या शेजारी असून सुद्धा पाण्यासाठी वंचित होतं, परंतु बापूंनी सतत पाठपुरावा केला. बापूंबरोबर सरपंच आमचे आहेत, टिंकू आहे, उपसरपंच आहेत, सगळे सदस्य आहेत, इथले पार्टीचे आमचे तरुण मित्र आहेत, सगळ्यांनी पाठपुरावा केला आणि आज गोळेवाडी गाव पाण्यासाठी स्वयंभू झालंय. हे गावची सेवा फार चांगल्या पद्धतीनं त्यांच्या हातातून घडलेली आहे. गोळेवाडीचं अजून एक वैशिष्ट्य, हे कोरेगावला लागून गाव आहे.
बापू, तुम्ही फार मोठ्या मनानं कुमठेकरांनी केलं नाही, पण तुम्ही औदार्य दाखवलं आणि क्रीडा संकुलाला जागा आपण त्या ठिकाणी पाच एकराची दिली. चार एकर ऑलरेडी नगरपालिकेकडे आहे. अशी नऊ एकर जागेमध्ये या महाराष्ट्र राज्यातलं सगळ्यात मोठं स्टेडियम हे गोळेवाडीत साकारतंय, याचं मला सार्थ अभिमान आहे, लक्षात घ्या. बापू, तुमच्या वाढदिवसानिमित्तची ही भेट आहे. तीस कोटी रुपये ऑलरेडी आपल्या जिल्हा प्रशासनाकडे येऊन पडलेले आहेत. या इलेक्शन नंतर आदरणीय मुख्यमंत्र्यांना सांगून सत्तर कोटी निधीची तरतूद करतोय आणि पुण्याचं सुब्रतो राय स्टेडियमच्या पेक्षा सुंदर जे स्टेडियम पाऊस आला झाकलं जाईल आणि ज्या ठिकाणी पावसाळ्यात सुद्धा I P एलचे सामने खेळवले जातील असं महाराष्ट्रातलं एकमेव स्टेडियम जे संपूर्णपणे आच्छादित होऊ शकतं असं स्टेडियम आज आपण गोळेवाडी परिसरात उभं करतोय. अत्यंत चांगला रस्ता त्याच्यासाठी कोरेगावकडून टाकलेला आहे. राजाभाऊ, त्याच्यासाठी आपण साडेसात किती कोटी दिले? साडेसात कोटी साडेसात कोटी दिलेले आहेत. आपल्या त्या क्रीडा संकुलापासून या स्टेडियमला येण्यासाठी कॉन्क्रीटच्या रस्त्याचं ऑलरेडी काम चालू झालंय, फुल स्पीडमध्ये काम चाललंय. तो रस्ता तसाच आम्ही गोळेवाडीला घेऊन येणार आहे. तुमच्या स्वप्नातली सगळी कामं, जो सुलतानवाडीला जाणारा साकव असेल त्या याच्यावरचा त्याचं काम, सगळी कामं मंजूर करून टाकलेली आहेत. त्यामुळे येत्या दोन महिन्यामध्ये फक्त आपल्याला कामं पूर्ण करायची आहेत आणि तुमच्या वाढदिवसाची एक भेट या ठिकाणी मी तुम्हाला देतो. गोळेवाडी गावला स्वतःचा लग्नाचा हॉल नाहीये, तिथं निर्लेखन करायचं सरपंच आपण, आणि त्या ठिकाणी या गावामध्ये एक ते दीड हजार लोक बसेल असा सुसज्ज लग्नाचा हॉल तुमच्या वाढदिवसानिमित्त या गावाला भेट देतो. हा शब्द आज मी या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपल्यासारखी संयमी नेतृत्व गावचं किती मोठ्या प्रमाणात विकास करू शकतात हे या ठिकाणी संपूर्ण आपल्या मित्र परिवारानं पाहिले. पुन्हा एकदा आपणाला खूप खूप शुभेच्छा. आपण शतायुषी व्हा असा कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आपणाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
असा योग महाराष्ट्र जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात क्वचित तिन्ही भाऊ सरपंच होण्याचा येतो, त्यालाही आई वडिलांची मोठी पुण्य आहे. या कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर एक चांगलं कुटुंबात व्यवसायामध्ये या तालुक्यामध्ये एक चांगलं नाव त्यांनी कमावलं आहे. जनाई वीट कारखाना म्हणजे आम्ही पहिलं तडवळ्याला शिवराज बापूंची ट्रॅ ट्रॅ ट्रॅक्टर ट्रॉली चार चाकी असायची, त्याच्यावरती नाव लिहिलेलं असायचं. आणि अतिशय चांगलं कुटुंब या आपल्या गोळेवाडीमध्ये आणि कोरेगाव परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं गुण्यागोविंदानं नांदत आहे. आणि गेली पंधरा वीस वर्ष यांच्या राजकीय सामाजिक मध्ये काम करत असताना अनेक कार्यक्रम या ठिकाणी या कुटुंबाने घेतलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये वागत असताना त्यांचं मोठं योगदान आहे. या वाढदिवसानिमित्तानं त्यांना या आमच्या तडोळे इथं आलेल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगातील चारित्र्य संपन्न राजा, ज्यांच्या पराक्रमाला, नीतिमत्तेला, न्यायनीतीला आणि धाडसाला जगाच्या इतिहासात तोड नाही, असे विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषण नावाचा संस्कृत भाषेतला ग्रंथ लिहिला आणि सात शतक, नायिका भेद आणि नखशिख हे उर्वरित हिंदी ब्रज भाषेतले तीन ग्रंथ लिहिले. एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात लेखणी घेऊन ज्यांनी शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचं नऊ वर्ष रक्षण व संवर्धन केलं, ते स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे, ज्यांची परवा दिवशी जयंती झाली. ज्या दोन दोन छत्रपतींना ज्या माऊलीनं घडवलं आणि महाराष्ट्राला इथल्या स्वातंत्र्याचा, स्वराज्याचा सूर्य दाखवला, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची ज्यांनी संकल्पना केली, प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते, ही संस्कृत भाषेतली अष्टकोनी राजमुद्रा ज्यांनी तयार करून भगवा झेंडा आणि युद्धकलेचं शिक्षण देऊन ज्यांनी शिवरायांच्या स्वराज्याची संकल्पना केली, ती स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, ज्यांची कीर्तन ऐकून शिवरायांच्या स्वराज्यासाठी लढणारे अनेक मावळे घडले, ते जगद्गुरु संत तुकाराम महाराज. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला ज्यांनी देशातली मुलींची पहिली शाळा सुरू करून इथल्या गोरगरिबांना, बहुजनांना आणि मुलींना शिक्षणाची दारं खुली केली, ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. एकोणीसशे एकवीस साली ज्यांनी जगातला शिवाजीराजांचा पहिला पुतळा पुणे या ठिकाणी उभारला आणि आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये एकोणीसशे सतराला ज्यांनी प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं केलं, ते आरक्षणाचे कर्ते राजर्षी शाहू महाराज, ज्यांच्यामुळे आपल्याला अत्यंत दर्जेदार आणि सर्वसमावेश सर्वसमावेशक अशी आपल्या देशाला राज्यघटना मिळाली, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्या वाट्याला केवळ दीड दिवसाची शाळा आली तरी सुद्धा ज्यांनी सत्तर ऐंशी पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली आणि शिवछत्रपतींचा इतिहास रशियाच्या मॉस्कोच्या चौकात जाऊन सांगितला, ते साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, नेताजी सुभाषचंद्र बोस या आपल्या सर्वांचे लाडके सतिश बापू गोळे यांच्या पन्नासाव्या अभिष्ट चिंतन कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे मंचावरचे आमचे मार्गदर्शक मित्र धर्माप्पा जगदाळे, जयवंताबा पवार, सत्कार मूर्ती आपले आजचे उत्सव मूर्ती म्हणून ज्यांचा आपण या ठिकाणी अभिष्ट चिंतन करण्यासाठी जमलेलो आहोत ते सतिश बापू गोळे, त्यांचा सर्व परिवार, त्यांच्या आई ज्या मातेनं तीन तीन कर्तृत्ववान पुत्र घडवले आणि आपल्या मुलांना उत्तम प्रकारचे संस्कार देऊन समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचा नागरिक म्हणून कसं वावरावं, व्यवसाय उद्योग पोटापाण्यासाठी काहीही करावं पण चांगला माणूस कसा व्हावं हे धडे ज्या मातेनं दिले त्या बापूंच्या आई, त्यांच्या पत्नी, बापूंचे सर्व परिवारवासीय, सर्व कुटुंबीय आणि बापूंच्यावर प्रेम करणारे सर्व गोळेवाडी आणि पंचक्रोशीतून उपस्थित असणारे सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातले सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, औद्योगिक, सहकार, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातले सर्व मान्यवर, या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय सतीश बापूंना या ठिकाणी त्यांना पन्नासाव्या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर मगाशी सरांनी बोलता बोलता उल्लेख केला, माणसानं माणसं कमवावी, माणसं जोडावी असं म्हणतात. चीनी भाषेत एक म्हण आहे, ज्याला एक वर्षाची तयारी करायची आहे त्यांनी धान्य पेरावं, ज्याला पंचवीस वर्षाची तयारी करायची आहे त्यांनी झाड लावावं आणि ज्याला शंभर वर्षाची तयारी करायची आहे त्यांनी माणसं पेरावी. आज या ठिकाणी उपस्थित सर्व माणसं बघितली तर बापूंनी वेगवेगळ्या क्षेत्रात किती माणसं पेरलेली आहेत हे आपल्याला दिसून येतंय. निसर्गाची आपल्याला हालचाल चाललेली दिसते, मधनच लाईट येते जाते, पण विशेषतः एम एस सी बी ची पण बापूवर विशेष मर्जी आहे, गेलेली लाईट लगेच आली आणि बापूच्या शुभेच्छा देण्याचा आपला अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम फार काळ काही खंडित झाला नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर बापूंच्यावर प्रेम करणारी ही जी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, खरं तर अनेक माणसं वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात. मी महाराष्ट्रभर वेगवेगळ्या व्याख्यानासाठी फिरत असतो आणि मोठ्या हॉलला किंवा गावात जरी कार्यक्रम ठेवला तरी माणसं जमवणं ही सध्याची सगळ्यात मोठी जिकिरीची गोष्ट आहे. पण बापूचं घर इकडं स्वतंत्र त्यांच्या शेतात असताना सुद्धा ही गर्दी बघितल्यानंतर खरोखर बापूंनी कशा प्रकारे त्यांच्या आयुष्यामध्ये वाटचाल केली हे आपल्याला लक्षात येतं. बापूंनी हे जे काही केलेलं आहे, बापूंचं वेगवेगळ्या क्षेत्रामधलं योगदान आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. बापूंच्यावर आपण सगळेजण प्रेम करतो, त्यांना जवळून ओळखतो. माझा आणि बापूंचा संपर्क कसा आला, बापूचा आणि माझा सहवास कसा आला या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं. बापू उद्योग व्यवसायामध्ये जेवढे स्थिर स्थावर झालेले आहेत तेवढंच बापूंचं शिक्षणावर सुद्धा प्रेम आहे. आणि शिक्षणासाठी बापूंनी त्यांची कन्या साक्षी हिला नीटच्या तयारीसाठी लातूरला ठेवलेलं होतं. साक्षी बापूंच्या अत्यंत कर्तबगार आणि होतकरू, अत्यंत चांगला अभ्यासू अभ्यास करणारी अभ्यासू मुलगी बापूंची, आणि तिला डॉक्टर व्हायचं होतं.
आणि महाराष्ट्रामध्ये सध्या डॉक्टर व्हायच्या तयारीला सध्या तरी नीटला लातूर शिवाय पर्याय नाही असं अनेक माझे मित्र मला आवर्जून सांगतात. नीटचा हब म्हणून सध्या लातूरला ओळखलं जातं. आणि मग आमचे ज्योतिराम तात्या आणि बापूंची कन्या ह्या दोघी मिळून एका वर्गामध्ये शिकत होत्या आणि ज्योतिराम तात्यांच्या माध्यमातून बापूंचा माझा संपर्क झाला. आणि मग त्या ठिकाणी आरसीसीच्या मोटेगावकर सरांच्या क्लासेसला या दोघींच्या शिक्षणाची व्यवस्था तिथं केली. त्या दोघींनी तिथं बराच काळ अभ्यास केला, परंतु लगेच कोरोनाचं सावट आलं आणि त्या कोरोनाच्या सावटाखाली यांना काही तिथं चांगल्या प्रकारे अभ्यास झाला नाही त्यांचा, सगळ्यांनाच तिथून जावं लागलं. आणि मग त्यानंतर साक्षी इकडं आली, कोरोनाचं थोडंसं सावट निवळल्यानंतर नंतरच्या एका वर्षात त्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास केला. आणि मला बापूच्या अभिष्ट चिंतन कार्यक्रमात या ठिकाणी आवर्जून सांगायला अभिमान वाटतो की बापूची कन्या येणाऱ्या पुढच्या वर्षी आता डॉक्टर होऊन पास आउट होऊन बाहेर पडेल. आणि हे बापूंचं शिक्षण क्षेत्रावर आणि त्यांच्या कुटुंबावर असणारं प्रेम आपल्याला लक्षात येतं. मुलगी सुद्धा मुला इतकीच कर्तृत्ववान असते हा महात्मा फुलेंनी जो विचार दिला तो विचार बापू सांगत नाहीत तर बापू जगतायत आणि त्यांनी तो साक्षीच्या रूपाने आपल्या समोर एक वेगळा आदर्श निर्माण केलेला आहे. साक्षी एक उत्तम प्रकारे डॉक्टर होऊन समाजाची सेवा करेलच, परंतु बापूंचं वेगवेगळ्या क्षेत्रातलं योगदान आपण लक्षात घेता आपल्याला लक्षात येतं की बापूंसारखी माणसं ही समाजाभिमुख तर असतातच, पण अष्टपैलू व्यक्ती म्हणून व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांना ओळखत असतो. बापूंनी त्यांचा व्यवसाय स्थिरस्थावर केलेला आहे, पण सामाजिक कामामध्ये बापू कुठेही मागे नसतात. सामाजिक कार्यामध्ये सुद्धा सुद्धा त्यांचा तेवढाच पुढाकार असतो. राजकारणामध्ये बापूला रस आहे. समाजाच्या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून ते गावातल्या गोरगरीब माणसांची सेवा करण्यासाठी कायम तत्पर असतात. अशा या व्यक्तिमत्वाचा आज पन्नासावा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. खरं तर बोलण्यासारखं खूप काही आहे, बोलणारे वक्ते खूप आहेत, त्यामुळं बापूंना आपल्या सर्वांच्या वतीनं परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो.
अधिकाराने जे अधिकार दिले, जे भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आयुष्यात पलीकडं बसाई असं म्हणलं नसेल, असे डॉक्टर कलाम साहेब ज्यांनी मिसाईल ज्यांनी भारताला तयार करून दिलं आणि ज्या ह्या भारत मातेला स्वातंत्र्य करण्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वतःचं बलिदान देणारे स्वातंत्र्य सर्व ह्या देशातील स्वातंत्र्य सैनिक, ह्या देशाला जगवण्यासाठी आठ लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्यांना मी प्रथम माझा मानाचा मुजरा करतो. आजच्या ह्या बापूराव गोळ्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथं सर्वजण इथं जमला. व्यासपीठावरील सर्व आदरणीय श्रीमंत दादा जयवंत आप्पा कदम सर, प्रस्तावना करणारे गोळे सर, पुढे बसलेले सर्व माता भगिनीनो, आज आपण वाढदिवस या निमित्तानं एक सोहळा एक कुठल्या तरी निमित्ताने आपण एक एकत्रित एक बापूराव गोळ्यांना निमित्त करून आपण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथं आपण आलात, तर तुमच्या सर्वांचं मी माझ्या शेतकऱ्याच्या वतीनं, कुटुंबाच्या वतीनं तुमचा आभार मानतो. आज बापूराव गोळे मगाशी सांगितलं गोळे सरांनी, त्यांचं बालपण सांगितलं, कर्तबगारी सांगितली, हालापेष्टा सांगितल्या. आज ज्या बापूराव गोळ्यांची मी लहानपणापासून परिस्थिती बघतोय, एकोणीसशे ब्याण्णव साली माझ्या सिटी हंड्रेड वरती माझी वीडभट्टी होती, त्यावेळेला ते गाडीवरती आले होते. मिकळी बारामती करून त्यावेळेला बापूराव गोळे दोन दिवस अंग दुखत होते बोलले होते. तर अशा या परिस्थितीत बापूराव गोळ्यांची परिस्थिती बघितली, कारण सामाजिक कार्यकर्ता ज्या घरात असतो आणि शेतीवरती जीवन असतं त्या शेतकऱ्याची परिस्थिती आणि त्यांच्या कुटुंबियाची हाल अपेष्टा त्या कुटुंबालाच माहिती असते. बाप भीक मागून देत नाही, आई जीवन देत नाही, अशा परिस्थितीत त्यांची मुलं जगतात, त्यांची कुटुंब जगतात. बाहेर मागावं, बाहेर कमी आहे असं सांगावं तर घरातली इज्जत जाते. अशा परिस्थितीत काही वेळेला उपाशी राहणारी हे कुटुंब, एक प्रामाणिक कुटुंब, एक स्वाभिमानी कुटुंब, अशा कुटुंबात असे हे रत्न जन्मले. आज प्रत्येकाची परिस्थिती बघा, आणि मी शक्यतो बऱ्याच
पाहून माझ्यावर प्रेम करणारी माझी मित्रमंडळी असोत, माझ्या माता भगिनी असोत, माझे ग्रामस्थ असोत, पंचक्रोशीतील लोक असोत, खरोखर तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन इतकं इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला, खरोखर मी सर्वांचे आभार मानतो. आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये, कारण जेवणाची व्यवस्था केलेली आहे. थोडीशी माझ्या कार्यक्रमात थोडासा वेळ झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. सगळ्यांच्या शुभेच्छा मी स्वीकारल्यात आणि मला सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्या इथं आल्याने मिळालेल्या आहेत.